आपल्या जीवाची बाजी लावून मनोज जरांगे पाटील यांनी निर्धार केलेला आहे की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मी आमरण उपोषणाला mumbai मध्ये सुरुवात करणार म्हणजे करणारच. दुसरीकडे राजकारण मात्र तेवढ्याच गतीने पेटलेलं आहे ते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण आपला हेतू साध्य करतंय सरकारमधले लोक, आणि शरद पवारांचं वारंवार का नाव घेतलं जात आहे. दुसरीकडे गुणरत्न सदावर्ते यांनी mumbai उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केली होती त्यामधील एक न्यायमूर्तींनी not before me म्हणत आज सदावर्तेंना जोरदार असा धक्का दिलेला आहे. तर आपण अतिशय थोडक्यामध्ये आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची नेमकी काय स्थिती आहे, कशा प्रकारे राजकारण केलं जात आहे, न्यायालयीन पातळीवर नेमकं काय घडणार आहे आणि mumbai मध्ये कुठल्या प्रकारचा हाहाकार माजू शकतो या संबंधी थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती आहे की आपण दररोज हे सडेतोडपणे असं विश्लेषण करत असतो, तर आपण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्याला रोज या चॅनलवर होणारी चर्चा ही थेटपणे ऐकता येईल. तर बघा, गुणरत्न सदावर्ते जे गाजणारं व्यक्तिमत्व आहे, मराठा आरक्षणाला पहिल्यापासून त्यांचा ठाम विरोध आहे आणि नुसता विरोध नाही तर ते न्यायालयीन पातळीवर ते वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे निर्माण करत आहे. म्हणजे जे आरक्षण नाकारलं गेलं मध्यंतरीच्या काळामध्ये ते त्यांच्या एका याचिकेवरूनच नाकारलं गेलं होतं न्यायालयाकडून. आता मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या लक्षावधी समर्थक गरजवंत मराठ्यांसह mumbai वर स्वारी करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये खोडा घालण्यासाठी गुणरत्न सदावर्ते यांनी 4 दिवसांपूर्वी जी याचिका दाखल केली होती ती याचिका ज्या न्यायमूर्तींसमोर म्हणजे रोहिणी मोहिते डेरे या न्यायमूर्तींसमोर ती सुनावणीसाठी आलेली होती, आता त्यांनी not before me म्हणत ती याचिका दुसऱ्या न्यायमूर्तींकडे सोपवलेली आहे आणि या याचिकेवर उद्या आता सुनावणी होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यापूर्वी अशाच प्रकारची याचिका हेमंत पाटील नावाच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी केली होती की mumbai ची झोप उडेल, mumbai च्या नागरिकांचे हाल होतील, mumbai ठप्प पडेल, वाहतुकीचे प्रश्न निर्माण होतील, कायदा सुव्यवस्था धोक्यामध्ये येईल आणि या कारणास्तव हायकोर्टाने न्यायालयाने आता ह्या मनोज जरांगे पाटलांना मज्जाव करा अशी याचिका दाखल केली होती. ती आधीच फेटाळलेली आहे आणि ती फेटाळलेली आहे माहीत असून सुद्धा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी दुसरी याचिका दाखल केली आणि आज त्यांना कोर्टाने अचानकपणे बोलवून म्हणजे जे उद्याची जी तारीख दिली होती 24 जानेवारी त्याऐवजी त्यांना आदल्या दिवशी बोलवलं आणि त्या रोहिणी मोहिते डेरे या न्यायमूर्तींनी सांगितले की not before me, मी याच्यावर सुनावणी करू शकत नाही, दुसऱ्या न्यायमूर्तींकडे ही मी याचिका देत आहे असं त्यांना सांगितलं. सरकारी वकिलाला देखील बोलवलं. आता हा सगळा न्यायालयीन लढा तुम्ही लढताय, प्रत्येकाला तो न्यायालयामध्ये जाऊन आपल्या म्हणणं सादर करण्याचा अधिकार आहे. मग तिथे ज्या वेळेला mumbai उच्च न्यायालयाने धक्का दिला सदावर्तेंना न्यायमूर्तींनी, त्यावेळेला बाहेर त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याच्यामध्ये त्यांनी नाव कोणाचं घ्यावं की या न्यायमूर्तींना भरीला पाडलेलं आहे ते शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी, त्यांचं त्यांनी ऐकलेलं आहे असा त्यांनी थेट आरोप केलेला आहे. म्हणजे न्यायमूर्तीला सुद्धा कुठल्याही खिसगंतीत मोजायचं नाही अशा पद्धतीचा असा राजकीय तिढा किंवा राजकीय आरोप करून सदावर्तेंनी नेमकं साध्य काय केलेलं आहे? एक तर devendrafadanvis यांचे कट्टर समर्थक किंवा RSSचे कट्टर समर्थक स्वयंसेवक म्हणून सदावर्ते यांनी आपली स्वतःची प्रतिमा कधीही लपून ठेवलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी अनेकांची नाराजी ओढून घेतलेली आहे. ते बोलतात किती कायदेशीरपणे, त्यांचा कायद्याचा किती अभ्यास आहे वगैरे सगळ्या गोष्टी वेगळ्या. त्यांना 2 वर्ष तर त्यांची सनद रद्द करण्यात आलेली आहे आणि आता त्यांनी एक याचिकाकर्ता म्हणून त्यांची एक नवीन भूमिका समोर आणलेली आहे. मग आता हे करत असताना त्यांना नेमकं साध्य काय करायचं? त्यांना हे साध्य करायचं आहे की आपल्याला जे devendrafadanvis किंवा भाजपचे नेते थेटपणे बोलू शकत नाहीत तर ते आपल्याला त्याचा आपला वापर होतोय की काय याची तमा न बाळगता ते करत असतात नेहमी आणि अनेकांची नाराजी ते ओढून घेत असतात. आज त्यांनी तेच केलेलं आहे. मग आता दुसरीकडे काय की मुख्यमंत्री eknathshinde हे सगळं करतील म्हणजे 7 महिन्यापूर्वी ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये काठ्या पडल्या त्यावेळेला गृहमंत्री म्हणून devendrafadanvis यांना काय करावं लागलं, जाहीरपणे माफी मागावी लागली. आणि आज ज्या वेळेला त्यांना असं विचारलं जातं आता तुम्ही करणार काय, त्यावेळेला ते असं सोयीस्करपणे काय सांगतात की मुख्यमंत्री eknathshinde यांना आंदोलकांनी आता वेळ दिला पाहिजे, कारण की ते आता टिकणारं आरक्षण देणार आहेत. त्यांनी संदीप शिंदे समिती नेमली, त्यांनी आता गोखले इन्स्टिट्यूट आणि टाटा इन्स्टिट्यूट मार्फत सर्वे सुरू करण्याचं सांगितलेलं आहे आणि विशेष अधिवेशनामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे, छत्रपती शिवरायांची त्यांनी जाहीरपणे शपथ घेतलेली आहे आणि आता ते कुठल्याही परिस्थितीत मराठा आरक्षण देणारच, त्या दृष्टीने आम्ही सगळे सकारात्मक आहोत असं devendrafadanvis यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ती पहिल्यापासून असंच ते देत आहे. म्हणजे या तोफेच्या तोंडी, या चिघळलेल्या प्रश्नाच्या तोंडी कुणाला द्यायचंय? मुख्यमंत्री eknathshinde यांना द्यायचं. मुख्यमंत्री eknathshinde यांनी आपले प्रयत्न शेवटपर्यंत शर्तीचे चालवलेले आहेत. त्यांनी आज देखील आव्हान केलेलं आहे की मी आरक्षण देणार आहोत, परंतु थोडासा आम्हाला वेळ द्या. पुन्हा त्यांनी वेळ मागितलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना ज्या वेळेला पत्रकार विचारतील आता काय त्यांचं सरकारकडून तुम्हाला काय, संवाद कशा प्रकारे साधला जातोय, तर अगदी पहाटेच्या वेळेला संभाजीनगर विभागीय आयुक्तालयाचे आयुक्त त्यांना भेटले, 2 कलेक्टर भेटले आणि असं हे कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या दृष्टीने आमच्या नेमक्या काय हालचाली सुरू आहेत, जे आम्ही 54 लाख असं म्हटलेलं आहे त्याच्यापैकी कशा प्रकारे आम्ही कॅम्प लावून कुणबी प्रमाणपत्र कसे वाटायला सुरुवात केलेली आहे आणि आजपासून आम्ही घरोघरी जाऊन 2.5 कोटी मराठ्यांचा कसा सर्वे सुरू केलेला आहे हे त्यांच्या कानावर टाकलं. परंतु तरी देखील जरांगे यांचं समाधान झालं नाही. ते समाधान होणं शक्यच नाही. त्याचं कारण सरळ आहे. एकतर बघा, ज्या वेळेला सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी प्रमाणपत्र सरसकट सगळ्या मराठ्यांना द्यावा असं सांगितलं, त्यावेळेला सरकारने काय केलं, आधी 30 दिवसाची मुदत मागून घेतली. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांकडे पुन्हा एक शिष्टमंडळ गेलं. त्या शिष्टमंडळाशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सामंजस्याची भूमिका घेतली, मी अजून तुम्हाला 10 दिवस देतो, 40 दिवसामध्ये द्या, तरी देखील झालं नाही. आणि आता तर मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत की जर सरकारची जर खरंच तेवढी इच्छा असेल तर एका दिवसामध्ये देखील हे देखील काम होऊ शकतं. एवढा सगळा अभ्यास झालेला आहे, एवढी मोठी यंत्रणा आहे. जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की 1.25 लाख कर्मचारी दिवस रात्र काम करत आहेत. मग मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे की आम्ही देखील रात्री जागून हे सगळी आमची पदयात्रा जी चालू आहे, एवढ्या थंडीमध्ये कुडकुडत आम्ही जे चाललेलो आहोत तेही तुम्ही लक्षात घ्या आणि ही जी वेळ आणलेली ही तुमच्यामुळे आलेली आहे असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. आणि मग आता हे सगळं आता सरकार जे अग्निपरीक्षेला तोंड देत आहे ते अनेक अर्थाने देत आहे. आता बघा, क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये सरकारला बरंच काही सादर करायचं आहे. वारंवार ते उल्लेख केला जातो की devendrafadanvis यांच्या काळामध्ये ते आरक्षण जे दिलं गेलं होतं, परंतु ते नाकारलं गेलं सुप्रीम कोर्टाकडून, कारण की त्यावेळेचा जो तत्कालीन मागास आयोग होता ते सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या हा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करू शकले नाही. आणि मग ते सिद्ध व्हावं यासाठी आता हा जो नव्याने सर्वे केला जातोय तो त्याचसाठी आहे. आम्ही शर्तीचे प्रयत्न करत आहोत असं ते एक म्हटलेलं आहे. याला devendrafadanvis यांच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आज गेल्या 7 महिन्यामध्ये जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की कुणबी प्रमाणपत्र हे देण्यात यावं, निजामाच्या काळामध्ये पासूनचे सगळी जी काही परिस्थिती होती ती केवळ मराठवाड्यातच नाही तर पूर्ण maharashtra मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संदर्भासह तीच परिस्थिती होती, हे लक्षात घेऊन आता सरकारने पावलं उचलले पाहिजेत. आणि मग जर तुम्हाला 50% मर्यादा ओलांडून जर आरक्षण देणं हे कठीण आहे न्यायालयीन पातळीवर, तर तुम्ही ओबीसी मधून आम्हाला द्या असं त्यांनी आग्रह धरला. हे नवीन गोष्ट जी आहे ती जरांगे पाटील यांनी मांडलेली आहे, कारण की सरकार जर काहीच करायला तयार नसेल तर त्यांनी तो हा मार्ग काढलेला आहे. मग हा मार्ग आता या मार्गावर आपण जर गेलो तर काहीतरी आपल्याला ठोस निर्णय घेता येईल. अशा पद्धतीने सरकारने सकारात्मक दृष्ट्या चर्चा केली, वारंवार संकटमोचक अमुक दमुक पाठवले, परंतु त्याच्यातून निष्पन्न काय होत आहे? दुसरीकडे असं आहे की याच्यामध्ये सगळं जे राजकारण जे आपण वारंवार त्याच्या संबंधी बोलतोय, आज nagpurमध्ये ओबीसी नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या परिषदेमध्ये असं त्यांनी सांगितलं की आमच्या 400 ओबीसी जाती या mumbai ला जाऊन धडकतील आणि मराठे जेवढे आहेत त्याच्या दुप्पट संख्येने आम्ही mumbai मध्ये जाऊ, असं त्यांनी जाहीर आव्हान दिलेलं आहे. आणि ही सरकार समोरची मोठा यक्ष प्रश्न सरकार समोर आहे. मग आता याच्यामध्ये जसं गुणरत्न सदावर्ते यांनी शरद पवारांचं नाव घ्यायचं, सुप्रिया सुळेंचं घ्यायचं, uddhavthackeray यांचं देखील नाव घ्यायचं आणि त्या विरोधकांवर हे सगळं शेकवायचं की बघा चुकीच्या मार्गाने मनोज जरांगे पाटील यांना भडकावून देण्यात आलेलं आहे, त्यांना आंदोलन करायला भाग पाडण्यात आलेलं आहे आणि maharashtraमधलं वातावरण खराब करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात आलेलं आहे. कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न असे निर्माण केले जातात जाणीवपूर्वक, असं त्यांचा थेट आरोप केला जातो. मग आता या परिस्थितीमध्ये तुम्ही सरकारने जे काही 7 महिने जे काही पावलं उचललेले आहेत की मुख्यमंत्री eknathshinde यांना समोर करायचं आणि ajitpawar यांच्याविषयी जे बारामतीमध्ये लोक मराठा समाजाचे म्हटले की दादा बाहेर पडा, बाहेर पडा, त्या दादांनी काय केलेलं आहे, दादांनी सांगितले की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, त्याचा विचार करा आणि कायदेशीरपणे आम्हाला कारवाई करावी लागेल, असं बोलून अजून त्याच्यामध्ये त्यांनी काय नाराजी ओढून घेतलेली आहे. मग आता हे आता 24 तारीख ही फार महत्वाची, उद्याचा दिवस. उद्या जसं हायकोर्टामध्ये पण सुनावणी होणार आहे, तिकडे क्युरेटिव्ह पिटिशन संबंधी सुद्धा निर्णय ती दाखल करून घेतली जाते की नाही याच्या संबंधी निर्णय होणार आहे. आणि मग आपण न्यायालयीन पातळीवर हरलो पुन्हा एकदा तर करायचं काय, किंवा उद्या हायकोर्टामध्ये जर आपल्याला आपलं म्हणणं सादर करण्यात आलेलं नाही, करता आलं नाही की हे मोर्चा रोखायचा कसा, हा प्रश्न सरकार समोर आहे. कारण सदावर्तेंच्या निमित्ताने कसं आहे, सुप्रीम ज्या वेळेला ह्या ज्या न्यायमूर्तींनी आज सांगितलेलं आहे की not before me अशी याचिका त्यांनी जो निर्णय दिलेला आहे, त्यांनी सरकारी पक्षाला काल म्हणजे ज्यावेळेला त्यांनी इंटरिम रिलीफ ज्यावेळेला त्यांनी ती याचिका दाखल करून घेतली होती सदावर्तेंची, त्यांनी सांगितलं होतं की सरकार पक्षाने देखील आपलं महत्व म्हणणं मांडावं. म्हणजे सरकारला काय, सरकारने काय त्याच्यामध्ये म्हणणं मांडावं. मग आता सरकारने हेच सांगितलेलं आहे, उद्या सरकार तेच सांगणार आहे त्यांच्या सरकारी वकिलाच्या मार्फत, ॲडव्होकेट जनरल मार्फत, की आम्ही प्रयत्न करत आहोत, आम्ही सरकार कामाला लागले. मग कसं लागलेलं आहे जे जरांगे पाटील यांना सांगितलं जातं, जे मीडियाला सांगितलं जातं, मग मंत्र्यांची उपसमिती जे काही काम करते तेच न्यायालयाला ते सांगितलं जाईल आणि मग त्याच्यामुळे या आंदोलकांनी येण्याची गरज नाही असं ते प्रतिपादन केलं जाईल. परंतु सरकार असं म्हणू शकतंय काय की नाही नाही जरांगे पाटील असो किंवा अन्य कुणी असो यांना आंदोलन करण्याचा अधिकार हा उरतच नाही, असं सरकार थोडी बोलू शकतंय. तर हे एक गोष्ट आहे. मग अशा ह्या दोन्ही सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय या दोन्ही संदर्भाने विचार करत असताना मग आता आपण वेगळं काय करणार आहोत?
याच्यासमोर सरकारचा दुसरा प्लॅन काय? तर दुसरा प्लॅन हाच आहे. काय आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपण कसं आहे 50% मर्यादा ओलांडून देखील स्वतंत्र आरक्षण देऊ शकतो हे पुन्हा सांगायचं आहे. devendrafadanvis यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यावेळेला आरक्षण दिलं होतं. 16% त्यांनी आरक्षण दिलं होतं, ते कोर्टामध्ये टिकलं नाही. मग आता ते टिकवण्याच्या दृष्टीने काय केलं पाहिजे? आम्ही चांगल्या वकिलांची फौज लावली, आम्ही सर्वे करतोय, हे करतोय, ते करतो, असं पटवून देण्याचा सर्वोच्च न्यायालय ते प्रयत्न करतील आणि तो फसला तर करायचं काय? मग आता तो सगळा जो चेंडू आहे तो कोणाच्या, म्हणजे आता हे याच्यानंतर एक लक्षात घ्या की याच्यामध्ये क्रेडिट कोणी घ्यायचंय याच्यावर चर्चा आहे. राजकारण त्या पद्धतीने फिरतंय. आता हे थोडंसं विषयांतर झाल्यासारखं आपल्याला निश्चित वाटेल, परंतु हा जो मुद्दा आता काल परवा जो आलेला आहे समोर, ज्या घटना घडलेल्या आहेत त्या लक्षात घेता क्रेडिट कुणी कोणाला द्यायचं हा प्रश्न आला आता राजकारण्यांमध्ये सुरू झालेला आहे. नुसतं सत्ताधारी विरोधकांमध्ये नाही तर सत्ताधाऱ्यांमध्ये पण आहे. मग सगळं क्रेडिट जर मुख्यमंत्री eknathshinde यांनाच मिळालं तर आपलं काय, असा प्रश्न भाजपला पडणार. मग भाजपला प्रश्न तो पडलाय, मग त्याच्यातून मग अजितदादा पवारांना काय वाटणार आहे की आपण एवढे सगळे बोलून करून, म्हणजे आपल्याला आपण ज्या वेळेला विरोधामध्ये होतो त्यावेळेला आपण कोणकोणत्या शेलक्या शब्दांमध्ये devendrafadanvis असतील, चंद्रकांत पाटील असतील यांच्या विरोधात कसं सोशल मीडियामध्ये ट्रोलिंग केलं जावं, याला कसं उत्तेजन दिलं होतं, मग तेवढं करून उपयोग काय? आज तर बघा काही मराठा युवकांनी ट्रक भर टरबूज तिकडं, टरबूजाची गाडीच तिकडं mumbai ला न्यायचं ठरवलेलं आहे आणि ते निघालेले आहेत ते तिकडं. म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मग आता काय की आता लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मतं पडले पाहिजे या दृष्टीने सगळी यंत्रणा कामाला लागलेले. जसं रामलल्लाच्या वेळेला तिथले जे गोविंदगिरी महाराज आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि पंतप्रधान narendramodi यांचं नाव घेत काय आहे त्यांनी तुलना करून टाकलेली आणि ती तुलना चुकीच्या पद्धतीने केली म्हणून त्याच्यावर रोष आहे. मग आता त्या गोविंदगिरी यांनी असं छत्रपती शिवरायांचं जे नाव घेतलं की narendramodi हे कसे तपस्वी आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज हे कसे तपस्वी, तो संदर्भ खूप मोठा त्यांनी दिलेला आहे, त्याच्यावर मी पुन्हा पुन्हा ते सांगत बसत नाही, परंतु त्यांनी ती चुकीच्या पद्धतीने तुलना केलेली आहे त्याच्यामुळे तो रोष आहे. आता जरांगे पाटील हे जे निघालेले आहेत, अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवरायांचा ते घेऊन तिकडं निघालेले आहेत. म्हणजे बघा की आपल्याला मराठा आंदोलकांचा फटका, म्हणजे जे मनोज जरांगे पाटील म्हणत होते की यांचा राजकीय अर्थाने सुपडा साफ होऊ शकतो, यांनी जर आम्हाला न्याय दिला नाही आता या वेळेला, तर ही भीती, याची भीती यांना पडलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींना.
मग तशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मग आता काय करायचंय की आता ह्या सरकारच्या माध्यमातून काम सुरू करायचंय. मग त्यासाठीच जसं devendrafadanvis म्हटलेले आहेत की विशेष अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो शब्द दिलेला आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये हे आरक्षणाचा मोठा निर्णय घेऊ, असा तो केलेला आहे. मग शरद पवार असतील किंवा बाकीचे विरोधक uddhavthackeray असतील, या सगळ्यांनी म्हटलेलं आहे तुम्ही संसदेचं अधिवेशन घ्या, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो आणि तिथं मराठा आरक्षणाचा निर्णय घ्या. मग तो निर्णय घेण्याचं आता धाडस मग आता ते पंतप्रधान narendramodi हे करणार आहेत का? कारण की आता कसं आहे की रामलल्लामुळं जे काही हिंदुत्वमय जे सगळं वातावरण तयार झालेलं आहे, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला maharashtraमध्ये कुठेतरी अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून त्यांना जी लोकसभा निवडणुकीच्या रणशिंग फुंकण्याचे निवडणूक आयोगाच्या मार्फत जी काही त्यांना घाई झालेली आहे, त्या घाई गर्दीमध्ये हा मराठा आरक्षणाचा निर्णय संसदेच्या दरबारी तो सुटला जाऊ शकतो का? तर ती सुटण्याची परिस्थिती आता नाहीये. ते जे काही विशेष अधिवेशन घ्यायचं होतं, महिलांसाठी जे काही घोषणा करून टाकायची होती ती करून झालेली आहे. मग आता ते करू शकत नाही. मग आता मराठा आरक्षणाचा निर्णय भले मग तो क्युरेटिव्ह पिटिशन किंवा ह्या सगळ्या 50% इंदिरा सहानीची 50% मर्यादा ओलांडून जर घेतला तर तो जाहीर करून टाकायचा आणि लोकसभा निवडणुकीला सामोरं जायचं, अशाच प्रकारचा निर्णय ह्या काही दिवसामध्ये होऊ शकतो. पण तत्पूर्वी गेल्या आता पुढच्या 48 तासामध्ये, पुढच्या 4 दिवसांमध्ये या सरकारला मात्र अग्निपरीक्षेला तोंड द्यावं लागणार आहे. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये जे पूर्ण आपली काहीतरी मनी आशा बाळगून की आपल्या मुलांचं भवितव्य लक्षात घेऊन आपण तिकडे गेलं पाहिजे, असं अशिक्षित मराठा समाज, गोरगरीब समाज, म्हणजे गरीब परिस्थितीमुळे जो शिकलेला नाही, ज्याला अर्धवट शिक्षण सोडावं लागलेलं आहे, अगदी 1 एकर 2 एकर जागा, त्याच्यामध्ये पुन्हा 4-5 वाटेकरी, आणि मग कसं बसं 10, 5, 10 हजाराचं उत्पन्न वर्षाला मिळायचं, आणि त्याच्यातून कुठलं आलं शिक्षण आणि कुठलं काय. मग ह्या आरक्षणाचा आम्हाला आत्ता काय फायदा होणार आहे? तर ते त्यांना माहिती की आपल्याला आत्ता काहीच फायदा होणार नाही, परंतु आपली जी मुलं आपल्याला जी शिकून मोठी करायची त्यांनाच उद्या जाऊन कुठल्याही या सामाजिक स्पर्धेला, शैक्षणिकदृष्ट्या गुणवत्तेच्या स्पर्धेला सामोरं जावं लागणार आहे. त्या परिस्थितीमध्ये आरक्षणाची गरज आहे, म्हणून पुढच्या पिढीसाठी जे आशेने निघालेले त्यांचं काय? तर ही सगळी परिस्थिती आता राजकारण्यांनी लक्षात घेतली पाहिजे. मग आता सत्ताधारी असो, विरोधक असो, किंवा विरोधकांमधले आपसी लोक असो, किंवा सत्ताधाऱ्यांमधले स्वतःचे श्रेय कोणाला द्यायचं याचे गणित आखणाऱ्यांनी हा विचार करायला पाहिजे. तर बघू आता पुणे mumbai एक्सप्रेसवर आता उद्या म्हणजे खराडीला मुक्काम झाल्यानंतर उद्या हा मोर्चा, मराठ्यांचा मोर्चा mumbai च्या दिशेने निघेल आणि त्यावेळेला सरकार आता कोणत्या पद्धतीने ही सगळी परिस्थिती हाताळताय हेच बघूया. तर धन्यवाद आणि पुन्हा आपल्याला विनंती की हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.